हॅलो, एक जण जाऊन धनवंती कोण त्याला बोल ना.
जेवायला जाणार होता. काय म्हणतोय बोला.
धनवंती बोलव राजू.
फोन का बरं नाही उचलले काल? काय जी गडबड होती?
बंद झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे.
साळवे साहेबांशी बोललो, त्याच्यानंतर समीर भाऊंशी पण बोललो, त्यांनी सांगितलं, महेश भाऊंशी पण बोललो पैठणकर, त्यांनी सांगितलं आता ठीक आहे, ठेकेदाराचं नुकसान होऊन देऊ नका, एवढ्या आहे त्या 3 गाड्या खाली करा. भागवत साहेबांनी सांगितलं 3 गाड्या खाली करून घ्या, पुढं तुमच्या सगळ्यांशी.
माझे नाव वैभव सुभाषराव गायकवाड, मी शेतकरी, राहणार धुळगाव पिंपरी शिवार. तर धुळगाव आणि पिंपरी शिवारमधनं जो पाट गेलेला आहे तर त्याचं विनाकारण अस्तरीकरण चालू आहे. तर तिथे त्याचा फ्लो चांगला आहे, शिवाय तिथं रॉक आहे, खडक असल्यामुळे पाण्याचे लॉसेस पण नाही आहे. तर विनाकारण शासनाचा हा पैसा व्यर्थ चाललेला आहे. तसंच जर हे कॉन्क्रिटीकरण झालं तर इथे जवळपास हजारो एकर जमीन ही नापीक होणार आहे. जे आम्हाला आत्ताच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, पण जर हे कॉन्क्रिटीकरण झालं तर साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरपासूनच इथं पिण्याच्या पाण्याचे तसेच पिकाच्या पाण्याचे हाल होणार आहे. तर ह्या जे काही कॉन्क्रिटीकरण चाललं आहे त्याला आमचा सर्व धुळगाव तसेच पिंपरी शिवारातील शेतकऱ्यांचा तीव्र असा विरोध आहे. कृपया शासनाने या विषयाची दखल घ्यावी व सर्व शेतकऱ्यांना सहकार्य करावे.
प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की या अस्तरीकरणाला आमचा विरोध आहे. इथे हे होऊ नये, इथे रॉक आहे, इथनं पाणी चांगलं फ्लो होतो, लॉसेस होत नाही, तरी हे काम थांबवावं अशी आमची आपले येवल्याचे लाडके आमदार श्री भुजबळ साहेब यांना देखील विनंती आहे. धन्यवाद.
सदर पालखेड डाव्या काल्यावरती चारी नंबर 33 आणि धुळगाव पिंपरी शिवारामध्ये सदरचं जे कॉन्क्रिटीकरण करताय इरिगेशन मार्फत, सदरच्या कॉन्क्रिटीकरण केल्यामुळं या परिसरातील हजारो हेक्टर क्षेत्र नापीक होऊन जाईल, त्याला पाणी मिळणार नाही. कारण या पाणी फिरल्यामुळं भविष्यामध्ये जनावरांना, गुरांना, ढोरांना सगळ्यांना पाणी मिळतं आणि उन्हाळ्यातलं पिण्याची पाण्याची टंचाई भासते. सदर काँक्रिटीकरण कागद आच्छादन करून आणि खूप असं मोठ्या स्वरूपाचं करताय, त्यामधून शेतकऱ्यांना एक थेंबही पाणी जिरणार नाही. असं पाटाची ग्रॅव्हिटी चांगली असल्यामुळं तिथं काँक्रिटीकरण करायची गरज नाही. इथल्या सदर पिंपरी धुळगाव शिवारातील सर्व शेतकऱ्यांचा त्याला तीव्र विरोध आहे. तरी शासनाने इरिगेशन कार्यकारी अभियंत्यांनी याची नोंद घ्यावी आणि इथं कुठल्याही प्रकारचं काँक्रिटीकरण झालं नाही पाहिजेत, कारण ते झाल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांचं इथं पाणी पिण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होईल. आणि इथं उंच ठिकाण असल्यामुळं इथं खडकाळ प्रदेश हा आणि या खडकाळवरती काँक्रिटीकरण करायचं कुठेही कारण नाही. पण हा घाट कशाकरता घातला आहे हे आम्हाला पण कळत नाही. तुम्हाला ठेकेदाराचे बिल असेल घ्यायचे तर तुम्ही घेऊ शकता, अनेक स्पॉट आहे, निफाडला करा, कुठे दुसरी करा, पण आमच्या धुळगाव पिंपरी शिवारात हा कुठल्याही प्रकारचं काँक्रिटीकरण होऊ नये अशी आमची शासनाला विनंती आहे.